नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आज रोजी म्हणजेच तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते केशर आंब्याच्या तयार रोपांचं पस्तीस ते चाळीस किलोच्या बॅगमधलं हे लोडिंग चालू आहे. अठरा अठरा बॅग जी असते केशर आंबा पूर्ण मोहर आलेली आणि मनगटासारखी खोडं झालेली ही रोपं आहेत. आणि हे लोडिंग म्हटलं तर आपलं लोकल कोल्हापूर जिल्ह्यासाठीच राजापूरसाठी हे लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. जवळजवळ टोटल पाचशे आंबा लोडिंग करायचा आहे मित्रांनो. ह्या वर्षाचं सुरुवातीचं सर्वात मोठं लोडिंग आजचं हे जे आहे. आता या केशर आंबा असेल किंवा आपल्या नर्सरीबद्दल आपण पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती घेणार आहोत. तसंच आता आंब्याचा सीझन म्हणजेच मोहर चालू झालेला आहे किंवा मोहर उमलायला सुरुवात झालेली आहे, तर त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न घालवता मित्रांनो आता ह्या लोडिंगबद्दल थोडक्यात सांगणार आहे की पाचशे आंबा भरायचा आहे, कारण यांची जमीन ॲक्वायर झालेली आहे गव्हर्नमेंट प्रोजेक्टसाठी आणि त्यासाठी हा आंबा आपण लोडिंग करतोय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी. अशा आपण ऑल महाराष्ट्रामध्ये तयार झाडं दिलेले आहेत. त्यामध्ये आंबा असेल, पेरू असेल किंवा वनशेतीमधलं काय चंदन, रक्तीचंदन असेल, अशी फळझाडं, वनशेतीची काय झाडं, अशी बरीचशी आपण आयुर्वेदिक झाडंसुद्धा लोडिंग अपलोड केलेलं आहे. आणि मित्रांनो आता जो सीझन चालू आहे तो आंबा मोहर लागायला सुरुवात झालेली आहे, कारण पाऊस संपल्यानंतर आपण बागेला ताण दिलेला असतो आणि ताण दिल्यानंतर त्याला मोहर लागतोय. आता मोहर लागल्यानंतर आपल्याला सुरुवातीला बूम फ्लावर झिरो बावन्न चौतीस कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे आणि फवारणीनंतर आपल्याला मोहर लागायला चांगली सुरुवात झाली की परत एक आठ ते दहा दिवसानंतर परत ही फवारणी घ्यायची आहे. आणि त्यानंतर मोहर चांगला फुलला की आपल्याला खाली पाणी हळूहळू चालू करायचं आहे आणि पाणी चालू केल्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण जी खतं आहेत त्यामध्ये बूम फ्लावर असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतात त्या सर्व आपल्याला टाकून किंवा खत भरणे असेल हे करून आपल्याला पाणी चालू करायचं आहे. मोहर लागल्यानंतर त्याला सॉफ्टमध्ये कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी ठेवायची आहे. बेसल डोसमध्ये मायक्रोन्युट्रिएंट हे सुद्धा वापरायचं आहे. पोटॅशवर भर द्यायचा आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीनं हे नियोजन करायचं आहे. आता जे शेतकरी आपले जुने कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ज्यांनी रोपं आपल्याकडून घेतलेले आहेत त्यांना हे सर्व माहीत आहे. शेतकरी कॉन्टॅक्टमध्ये असतात, सर्व बागा डेव्हलप अशा पद्धतीनं होत असतात मित्रांनो. आता ह्या लोडिंगबद्दल म्हटलं तर बघू शकतो की आपण जवळजवळ झाडं बऱ्यापैकी काढली होती आणि ती पहिल्यांदा लोडिंग केलेली आहेत आणि आता कमी पडलेली रोपं आपण अशा पद्धतीनं ही काढत आहोत आणि लागलीच लोडिंग करत आहोत मित्रांनो. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या ठिकाणी नर्सरी आहे. कोल्हा महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात आणि पंधराशे अधिक वराय प्रकारची प्लांट्स आहेत आपल्याकडं.
ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे. महाराष्ट्राबरोबर आपण गोवा, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये म्हटलं तरी राजस्थानमधील चोमो असेल, अशा विविध ठिकाणी रोपं आपण सप्लाय केलेला आहे. आणि दरवर्षी आपली अशी ही रोपं जात असतात मित्रांनो. बारा महिने चालणारी ही नर्सरीचं काम आणि खात्रीशीर रोपं लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व रोपं आपल्याला मिळत असतात मित्रांनो. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. कोणत्या प्रकारचं फळझाड असेल, फुलझाड असेल किंवा काही शेतकऱ्यांना वनशेती करायची असेल, मसाल्याची झाडं, आयुर्वेदिकचं काही नियोजन असेल तर एक वेळ आपल्याला व्हिजिट करा किंवा ऑनलाईन तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुकिंग करू शकताय. रोपाशी घरपोच येतात मित्रांनो. आता आंब्यासारखंच आपल्याला इतर जी पिकं असतात, काजू असेल किंवा लिंबू असेल, तर ह्या झाडांना किंवा आता जांभळ आहे, तर अशा विविध झाडांना जे नियोजन आहे खत पाण्याचं ते बऱ्यापैकी सेम राहतं मित्रांनो. पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा असतो. आणि काही झाडं अशी असतात की ज्यांना उन्हाळ्यामध्ये, जसं की चिंच, सीताफळ, आवळा असेल तर यांना आपल्याला उन्हाळ्यामध्ये ताण द्यायचा असतो मित्रांनो. आता कसं असतं, एका व्हिडिओमध्ये सर्व बोलणं शक्य नसतंय, पण रोपं घेतल्यानंतर आपण सर्व हे डिटेल्स शेतकऱ्यांना देत असतोय. तर आता मित्रांनो जास्त वेळ न घालवता आपण थांबणार होतो या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.